नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण इथे आपल्या सेंद्रिय शेतकरी गटामार्फत दशपर्णी अर्क तयार करत आहे. तर दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी आपण 10 प्रकारचा इथे पाला आणलेला आहे. त्यामध्ये आपण कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे, तो म्हणजे 5 किलो कडुलिंबाचा पाला याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर घाणेरी आहे घेतलेली आहे 2 किलो व रुईचा पाला, हा रुईचा पाला 2 किलो. याच्यामध्ये परत आपण सीताफळाचा पाला आणलेला आहे, निरुडीचा पाला आहे आपल्या, म्हणजे इथे पपईचा पाला आहे. याच्यामध्ये परत आपण गुळवेलाचा पाला 2 किलो घेतलेला आहे, करंज पाला आहे, धोत्र्याचा पाला घेतलेला आहे 2 किलो. तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व पाला आपण इथे घेऊन गटामार्फत एक दशपर्णी अर्क तयार करत आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व 10 प्रकारचे वनस्पतीचा पाला आणलेला आहे आणि इथे आता हा सर्व पाला आपण बारीक करणार आहे. आता हेच आपण 200 लिटर ड्रममध्ये हा सर्व पाला इथे टाकणार. त्यानंतर याच्यामध्ये आपण 10 लिटर गोमूत्र साईडला काढून ठेवलेलं आहे. आपण याच्यामध्ये या कॅनमध्ये 10 लिटर गोमूत्र बघा, गोमूत्र आणलेलं आहे आणि 5 किलो गाईचे शेण जी आपण स्लरी बनवून ठेवलेली आहे याच्यामध्ये. आता आपल्या ड्रममध्ये 200 लिटर ड्रममध्ये सर्व पाला हे सर्व मिक्सचर टाकून आपण 20 ते 25 दिवसात आपला दशपर्णी अर्क तयार होऊन
हा दशपर्णी अर्क 25 दिवसानंतर तयार होणार आहे. त्यानंतर आपण याचा आपल्या शेतामध्ये पिकावरती वापर करू शकतो. धन्यवाद.